नमस्कार, आपलं उदरभरण चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत. आज आपण लग्नाच्या पंगतीतला मसाले भात कसा बनवला जातो ते पाहणार आहोत. आमच्या गावी याच पद्धतीने मसाले भात बनवला जातो. खूप जास्त टेस्टी बनतो हा भात, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. यासाठी लागणारं साहित्य आपण आधी बघून घेऊ. सर्वप्रथम यासाठी लागत आहे जिरे, खोबरं, धने, तीळ, गरम मसाला, मिरची, लसूण, कढीपत्ता, ओले खोबरे, तोंडली, गाजर, बटाटा, फ्लावर, हिंग, कोथिंबीर, हळद, मीठ, तिखट, तांदूळ, वांग, तेल आणि तूप. तर सर्वप्रथम आपण या मसाले भातासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी आपण एक कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. सर्वप्रथम आपण यात सुकं खोबरं किसून टाकलेलं आहे. तुम्ही नक्की एकदा हा मसाले भात ट्राय करून बघा आणि मला नक्की या मसाले भाताची चव सांगा. माझा तर हा पर्सनल मसाले भात आहे. त्यात आपण थोडे धने घालू, तीळ आणि जिरे. हे आपण छान खमंग होईपर्यंत त्याला असा एक गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊ. मसाला थोडा परतत आल्यावर एक छान असा सुगंध यायला लागतो की आपल्याला आपोआप समजून जातं की मसाला भाजला गेला आहे. अगदी जास्त करपवायचा नाही हा मसाला, नाहीतर मसाले भाताची चव बिघडते. आणि हा मसाला भाजताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, ज्यामुळे खोबरं जळत नाही.
बघा, आता आपल्या मसाल्याला हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता आपला मसाला भाजून झाला आहे. आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. थोडं थंड करून घेऊ आणि मग भाजू. मग मिक्सरमध्ये वाटून घेऊ बारीक. तोपर्यंत त्याच्यानंतर आपण मिरची, लसूण, आलं हे सुद्धा वाटून घेऊ. आता एका कुकरमध्ये दोन ते तीन मोठ्या पळ्या असं तेल घेऊ. तेल तापल्यावर त्यात मोहरी मोहरी थोडी तडतडल्यावर त्यात कढीपत्ता, हिंग, आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकून हे सगळं व्यवस्थित परतवून घेऊ. लसूणचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे तोपर्यंत थोडं परतून घेऊ. यात आपण तोंडली घालून घेऊ, गाजर, बटाटा, फ्लावर, वांगी ह्या सर्व भाज्या टाकून व्यवस्थित परतवून घेऊ. भाज्या जरा एक ते दोन मिनटं छान परतवून घ्यायच्या, म्हणजे भाताला चांगली चव येते. तुम्हाला ज्या भाज्या अजून आवडतात त्या तुम्ही अजून ॲड करू शकता. आता हे एक ते दोन मिनटं परतलं आहे, त्याला छान असा एक कलर आला आहे. तर आपण जो मसाला तयार करून घेतलेला तो दोन ते तीन चमचे आपण ह्यात घालणार आहोत.
हा मसाला तुम्ही कुठल्याही भाजीला सुद्धा वापरू शकता, भाजीला देखील अतिशय छान चव येते. मसाला टाकल्यावर पण भाजी त्या मसाल्यात छान परतवून घ्यायची. जेवढा हा मसाला तुम्ही व्यवस्थित परतवून घ्याल तेवढा भाताला जास्त छान चव येते. त्यात आपण हळद, लाल तिखट, गरम मसाला हे घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात आपण तांदूळ घालून घेऊ. हे तांदूळ मी दहा मिनिटं भिजवून घेतलेले. तर हे सगळं छान परतवून घेऊ एक मिनिटासाठी. या भाताला तयार व्हायला जास्त वेळ देखील लागत नाही. यात आपण पाणी घालून घेऊ. पाण्याचं प्रमाण आपण जर एक वाटी तांदूळ घेतला तर आपण दोन वाटी पाणी घालायचे आहे. थोडं जास्त थोडं सव्वा दोन पाणी सव्वा दोन वाटी पाणी घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यात थोडी मीठ आणि थोडी साखर ही घालून घेऊ. साखरेने सुद्धा एक छान टेस्ट बॅलन्स होते.
सिस्टर काय बोलली? तिला मी काय म्हटलं,
आता यात आपण दोन चमचे तूप घालून घेऊ.
येतो
तुपाने भात हा मस्त फुलून येतो.
थोडा लांब तुझी सिस्टर म्हणाली ना आठ तास करायचं, आठ तास करायचं,
आता आपण तीन शिट्ट्या घेऊन हा भात शिजवून घेऊ.
आम्ही म्हटलं जाऊ दे, म्हणजे शिफ्टिंग आजूबाजूचे
आपला भात शिजलेला आहे. बघा, वा वा वा, किती छान सुगंध येतोय भातातून.
मला गेलो होतो की माझ्या शिफ्टिंगला
अगदी मोकळा असा भात झाला आहे. अजिबात चिकट वगैरे असा काही भात झालेला नाही आहे.
आपण बाउलमध्ये काढून घेऊ. त्यावर आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि थोडंसं ओले खोबरे टाकून घेऊ. आपला मसाले भात तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि एकदा तरी हा मसाले भात बनवा आणि मला नक्की सांगा की याची टेस्ट तुम्हाला कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.